एकनाथ खडसेंच्या बंगल्यातील हाय प्रोफाईल चोरीचा पर्दाफाश, अट्टल चोरट्यासह तिघांना अटक, पोलीस अधीक्षकांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार एकनाथराव खडसे यांच्या मुक्ताई निवासस्थानी सत्तावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री झालेल्या हाय प्रोफाईल चोरीचा जळगाव पोलिसांनी यशस्वीपणे छडा लावला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि रामानंदनगर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या कटात सामील असलेल्या तीन चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेला सहा लाख एकवीस हजार रुपये किमतीचा रोकड, सोने आणि चांदीचे दागिने असा ऐवज जप्त केला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडसे यांचा बंगला काही दिवसांपासून बंद असल्याची माहिती मिळाल्यानंतर चोरट्यांनी सुरुवातीला रेकी करून बंगल्याची टेहळणी केली होती. त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री बंद बंगल्याचे कुलूप तोडून त्यांनी चोरी केली. या संपूर्ण कटात एकूण सहा संशयित चोरट्यांचा समावेश आहे. यातील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. यात जळगावमधील मास्टर कॉलनीतील येथील रहिवासी असलेला जियाउद्दीन हुस्नुद्दीन शेख वय एकोणचाळीस आणि उल्हासनगर आणि जळगाव येथील चिराग इक्बाल सय्यद वय बावीस, कैलास हिराचंद खंडेलवाल वय अठ्ठेचाळीस यांचा देखील समावेश आहे. यांना देखील अटक केली आहे. यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. चोरीचा मुख्य सूत्रधार असलेल्या उर्वरित तीन आरोपींना देखील अटक करण्यासाठी पोलिसांचे विशेष पथक रवाना झाले आहे. अत्यंत कमी वेळेत पोलिसांनी हा गुन्हा उघडकीला आणल्याबद्दल परिसरात समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान उर्वरित आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असे आश्वासन पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी यावेळी दिले आहे.
सर, काय सांगाल, एकनाथराव खडसे यांची झाली होती, त्यातील अ, किती आरोपी अटकेत आहेत आणि काय काय मुद्देमाल जप्त केला?
सर, काय सांगाल एकनाथराव खडसे?
सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जळगाव शहरामध्ये मुक्ताई बंगला याच्यामध्ये घरफोडीचा गुन्हा झाला होता. त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहेत ते चेतन देशमुख यांनी फिर्याद दिलं होतं की म्हणजे सोने आणि चांदी सर्व मिळून सहा लाख सत्तर हजार रुपयाचं मुद्देमाल गेलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केलं आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीच्या वेळी अंदाजा दीड दोन तास तिथं घरात होते आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून शान सोने आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेलं असं निष्पन्न झालं. मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर मुंबई जळगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख ह्यांचा टू व्हीलर होते असे निष्पन्न झालं. मग ह्यांना मदत केले म्हणून त्यांना अटक करण्यात आले होते तीस तारीख आणि नंतर या ही जे कोणी ॲक्च्युअल घरफोडी केलं होते, तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालं आहे आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरचे रहिवासी होते. मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी के तपास केले की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होते आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली की जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक चिर चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमाल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्वेलरला त्यांना विक्री केलं असं तपासादरम्यान निष्पन्न झालं. हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी सहा लाख सत्तर हजारपैकी सहा लाख एकवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहेत. जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल, एजाज अहमद आणि बाबा, हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे. मग ह्याचा हे ते तिन्ही आरोपी आहेत, सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत. हे इजाजच्या विरोधात म्हणजे सिल्वासा, गुजरात, राजस्थान, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल आहे. हा एक सराईत गुन्हेगार आहे अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.